Mahatma Jyotiba Phule, Chhatrapati Shivaji Maharaj, doctor Babasaheb Ambedkar, Periyar Ramaswamy आणि कांशीरामजी यांना पहिल्यांदा वंदन करतोय. आजच्या या काही हम भूल न या मंचावर जे आमचे सहकारी आहेत, ज्यांनी आमच्याबरोबर काम केलेलं होतं, अतुलजी पाटील पाटील यांचं मी विशेष स्वागत करतोय, विशेष अभिनंदन करतोय. मी फार थोड्या दिवसाच्या पूर्वी मी त्यांच्याशी भेटलो, ते माझ्याकडे आले असताना मला परिचय झाला आणि ते असं काहीतरी करतात आहे हे जेव्हा कळलं, थोडं मनाला समाधान वाटलं. कारण आज मी समोर जे बघतोय, बऱ्याच दिवसांनी असा मंच दिसला आहे. असे समारंभ बरेच गाजवले, बऱ्याच मिटिंगा गाजवल्या, बरेच कॅडर कॅम्प घेतले, पण काही दिवसानंतर ते सारं बंद होतं आणि ते बंद असल्यामुळे असं वाटायचं की आपलं काम संपलं. पण आज हे जेव्हा मी बघतोय तर त्याच्यामुळे वाटतं, मनामध्ये एक आशा निर्माण झाली की भविष्यात काहीतरी होऊ शकतं. कारण होऊ शकतं हा मंत्र कांशीरामजीचा आहे. आज जी परिस्थिती समाजात आहे ती परिस्थिती 70-72 मध्ये आम्ही जेव्हा होतो त्यावेळचे तरुण, त्यावेळेस अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. आणि ते म्हणतात ना, कोणाचा पाय कोणाच्या पदरी जास्त नाही, तशासारखी स्थिती आजही दिसते. आणि ते पाहिल्यानंतर वाटतं आमच्या समाजाचं भविष्य काय. आम्ही जेव्हा या कामाला लागायच्या आधी, बामसेफच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये सामील व्हायच्या आधी समाजाची थोडी जाण होती. समाजाच्या ॲक्टिव्हिटीज चालू होत्या, त्या समाजाच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आम्ही पार्टिसिपेट होत होतो. आणि आज जे मी इथे लहान मुलं बघितली, म्हणजे आमची भावी पिढी, ते बघितल्यानंतर आमचं लहानपण आम्हाला आठवलं, जेव्हा समता सैनिक दलामध्ये आम्ही काम करत असताना.
आमचा समाज उदार आहे आणि आजच नाही, हा पूर्वीपासून आहे आणि त्याचे संस्कार आमच्यावरती झालेले आहेत. आम्ही लहान असताना गावात डॉक्टर बाबासाहेबांची जेव्हा मुवमेंट चालू होती नागपूरमध्ये, तेव्हाही बाबासाहेबांच्या बद्दल कुठेतरी पॉम्पलेट यायचं आणि ते आमच्या गावापर्यंत यायचं. आमच्या गावाला एक रामटेके कोतवाल होते, ते नेहमी हिंगण्या तालुक्याच्या प्लेसवरती यायचे आणि त्यांना ती कुठून तरी त्यांना ते पॉम्पलेट मिळायचं आणि ते पॉम्पलेट आमच्या गावात येऊन गावामध्ये जी जे 15 घरं होती, जास्त घरं नव्हती आमची, 15 घरं, त्या 15 घराचे ते साऱ्या लोकांना बसवून ते म्हणायचे की बाबासाहेब इथे नागपूरला यांनी यांनी असा असा का प्रोग्राम केला आहे, अरेंज केला आहे आणि त्याच्यासाठी पैशाची जरूरत आहे. तुम्ही सांगा, त्यावेळच्या लोकांनी किती पैसे असतील? मी जेव्हा लहान होतो, माझे भाऊ शेतात कामाला जायचे, त्यांना 1 रुपया रोजी मिळायची आणि आमच्या आई बहिणी जेव्हा कामाला जायच्या त्यांना 8 आणे मिळायचे रोजायचे. आता 1 रुपयाने 8 आणे ही त्यांची कमाई. आणि डोमाजी कोतवाल यांनी त्यांना नोटीस दिली की बाबासाहेबांचा प्रोग्राम आहे आणि तुम्हाला पैसे द्यायचे आहे. तर सांगा बरं मला, किती दिले असते लोकांनी? एका दिवसाची मजुरी 1 रुपया पुरुषाची आणि 1 रुपया 8 आणे एका बाईची मजुरी, तर त्यांनी किती द्यावं असं वाटतं? आज आम्ही हजारोनी कमवतो आणि त्यांच्याकडे जेव्हा समाजकार्यासाठी आम्ही जेव्हा हात पसरतो तेव्हा ते अनेक कहाणी बहाणे सांगतात. आम्हाला बराच अनुभव आलेला आहे. मी त्यावेळेस बघितलं की आमच्या भावाची रोजी 1 रुपया, तर आमच्या भावाने 1 रुपया त्या डोमाजी रामटेकेच्या हातात ठेवला आणि असे माझेच भाऊ नाही तर गावातले सारे 15 लोकांनी 1-1 रुपया त्यांना दिला आणि त्या लोकांनी विश्वासही ठेवला की हे जे आम्ही जे दिले ते बाबासाहेबांच्या हातात पोचले. इतका विश्वास त्या काळात त्या लोकांमध्ये होता, याच्यावरनं असं वाटतं. आणि त्या 1 रुपयाच्या भरोशावरती बाबासाहेबांची मुवमेंट हे पुढे गेली. ते चित्र आमच्या डोळ्यासमोर होतं.
आणि त्यानंतर जेव्हा आम्ही कामाला लागलो तर आम्हाला वाटलं की समाजासाठी काहीतरी देणं लागतं आपलं आणि हे केलं पाहिजे. आता आम्ही त्यावेळेस रिपब्लिकन पार्टीमध्ये जी काही मदत लागायची ते आम्ही केली, रिपब्लिकन फेडरेशनमध्ये आम्ही कामं केली, असे चालायचं. समता सैनिक दलामध्ये कामं केली, पण प्रॉपर असा मार्ग असा कुठेतरी सापडत नव्हता. आणि त्याची परिस्थिती अशी झाली की